या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरातील दयनीय अवस्थेत असलेल्या रस्त्यांबाबत आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. ऐन सणासुदीच्या काळात नागरिकांना आणि भाविकांना जीवघेण्या खड्ड्यांचा सामना करावा लागत असल्यानं संताप व्यक्त करत त्यांनी अधिकाऱ्यांना केवळ आठ दिवसांची मुदत दिली आहे, अन्यथा हक्कभंग प्रस्ताव दाखल करू असा कठोर इशारा त्यांनी दिलाय. कोल्हापुरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली असून यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. निधी मंजूर असूनही दर्जेदार काम होत नसल्याचा आरोप करत आमदार राजेश क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं. कंत्राटदारांची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, गलथान कारभार आता सहन केला जाणार नाही, असंही क्षीरसागर यांनी स्पष्ट केलं. पाणी प्रश्न, गांधी मैदानातील पाणीसाठा, कर्मचारी वेतन कपातीसंबंधी ठेकेदारांच्या कारभाराबद्दलही त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. बैठकीस अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह शहर अभियंता, उपअभियंते, सल्लागार कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था यासाठी आज महापालिकेचे अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यांना एक दहा ते पंधरा दिवसाचा मी अल्टिमेटम दिलेला आहे. या जर आठ दहा दिवसामध्ये जर रस्ते सुधारले नाहीत तर याची जबाबदारी विभागीय अधिकाऱ्यांच्यावर निश्चित करण्याचे आदेश या ठिकाणी मी दिलेले आहेत. अनेक वेळा जनहिताच्यासाठी अनेक मागणी करत असताना शहराचा लोकप्रतिनिधी आमदार या नात्यानं मला अनेक वेळा हक्कभंगांना सामोरं जावं लागते. एकंदरीतच महापालिकेची परिस्थिती जर आपण पाहिली तर रस्ते असतील, आरोग्य विभाग असेल, ट्रॅफिक सिस्टीम असेल, कर्मचाऱ्यांचे विषय असतील, या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये उदासीनता दिसून येते आणि त्यामुळं हे सर्व प्रकार जे आता इथून पुढच्या काळामध्ये थांबले पाहिजेत. ज्या पद्धतीनं जनतेला न्याय दिला पाहिजे त्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांना देखील न्याय दिला पाहिजे आणि या सगळ्या सिस्टीममध्ये सुधारणा झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश मी आज दिलेले आहेत. डे बाय डे याकडं पुढच्या काळामध्ये माझं लक्ष असणार आहे. अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम करू नये, कुणाचीही मुलाहिजा बाळगली जाणार नाही असा आज इशारा मी देत आहे.